अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, कसे आहात? आशा करते की तुम्ही सर्व स्वामी भक्त मस्त आणि निरोगी असाल. तरीही आजच्या व्हिडिओमध्ये सुरू करण्याआधी स्वामींचरणी तुम्हा सर्वांसाठी एकच प्रार्थना करेल की हे स्वामी, तुम्ही या जगाची माऊली आहात ना, सर्व प्राणीमात्रांवर दया करणारे आहात, कृपाळुवंत आहात. तुमच्या सर्व भक्तांवर तुमची अपार अशी कृपादृष्टी राहू द्या. तुम्ही या ब्रह्मांडाचे कर्ता आहात, करविता आहात आणि आम्ही तुमचेच बाळ आहोत. म्हणून स्वामी आहे आमच्यावर सतत, तुमच्या या स्वामी भक्तांवर, तुमच्या या बाळांवर तुमची सतत कृपा राहू द्या, कृपादृष्टी राहू द्या आणि सर्वांना निरोगी आयुष्य प्रदान करा, एवढीच स्वामींचरणी प्रार्थना करेल. आणि आजचा व्हिडिओ बघूयात काय आहे. सो तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मंडळी, संकटही येतात आणि जातात, ती आपल्याला सहनशक्ती बघायला आलेली असतात की आपली सहनशक्ती किती आहे, आपल्यामध्ये सामर्थ्य किती आहे हे बघायला आलेली असतात. आणि अशा वेळेनं आपलं सामर्थ्य, आपली शक्ती कुठेही कमी पडायला नको. ते संकट आपल्यावर हावी व्हायला बघतं, ते संकट आपल्यावर हावी होऊ देऊ नये हे आपलं काम आहे. हे संकट जर तुमच्या आयुष्यात आलं असेल, अडचणी येत असेल, तर अचानक किंवा एकदम येत असेल ना, मला असं वाटते कुठलंही संकट एकदम येत नाही किंवा कुठल्याही अडचणी एकदम अशा आपल्यावर येऊन पडत नाहीत. ते त्या यायच्या आधी काही ना काही संकेत आपल्याला देत असतात. उदाहरणार्थ जेव्हा आपल्याला कुठलीही व्याधी होते किंवा आपलं तेव्हा काय होतं ना की आपलं शरीर आपल्याला काहीतरी संकेत देत असतात, पण आपण त्या संकेताकडे दुर्लक्ष करतो व जास्त आजारी झालो की दवाखान्यात जातो व तेव्हा नंतर डबघाईला येतो आपण. सो हीच एक असतं की कुठलीही अडचण येते तेव्हा आपला निसर्गसुद्धा आपल्याला त्याची जाणीव करून देत असतो. सो आध्यात्मिकदृष्ट्या जर विचार केला, तुम्ही जर जेव्हा स्पिरिच्युअल असा विचार करता ना, तेव्हा बघा तुम्ही तुमच्या युनिव्हर्समध्ये काही ना काही तुम्हाला संकेत मिळत असतात, काही ना काही सायन्स मिळत असतात की तुम्ही हे करायला हवं, करायला नको. त्याकडे आपण फक्त बारीक लक्ष दिलं पाहिजे की हे आपल्यासोबत होते तर का होतंय, असं काही आपलं चुकतंय का, आपण काही सुधारणा करायला हव्यात का, या सगळ्या गोष्टींचा विचार करणं खरं तर खूप आवश्यक असतं. आणि जर थोडक्यातच आपण या सगळ्या गोष्टींकडे लक्ष घे दिलं, काळजी घेतली तर आपण पुढची परिस्थिती टाळू शकतो. मला असं वाटतं की काही अशाच गोष्टी आहेत ज्या तुमच्या जीवनामध्ये सतत घडत असतात. तुमच्या नोकरीत म्हणा, तुमच्या व्यवसायात म्हणा, कुटुंबात म्हणा किंवा घरात या गोष्टी ना कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये अशा होत असतात ज्याची जाणीव आपल्याला आधीपासूनच झालेली असते. आपल्या घरामध्ये जर वाद उद्भवत असेल तर त्याची कळ पण आपल्याला माहिती असते की कुठून सुरुवात होते किंवा आता असं असं वातावरण बदलतंय आपल्या घरामधलं, तर याचा स्फोट होऊ शकतात का, हे शांत होऊ शकतं का, हे सगळ्या गोष्टी आपल्याला कळून येतात. आणि आपल्याला मला असं वाटतं की त्या कळून आलं ना तर मग आपण त्याच्यावर ॲक्शनसुद्धा घेतलेली पाहिजे. त्यामध्ये सुधारणा होईल का किंवा ते वातावरण बिघडणार नाही याचीसुद्धा आपण काळजी घेऊ शकतो, जर आपल्याला कळलं की हे सगळं का होत आहेत किंवा आपण जाणून घेतलं ह्या सगळ्या गोष्टी. तर बघा, तुम्हाला आठवत असेल की जर तुमच्या घरांमधील तुमचे वाडवडील, आजी आजोबा जे असायचे ना ते सांगून गेलेले आहेत किंवा तुम्ही सांगितलेलं त्यांचं ऐकलं पण असेल खूप जणांनी की जे बुजुर्ग व्यक्ती असायचे आपल्या घरातले ते सांगायचे की या टाईमला असं करू नये, या वेळेला इथं जाऊ नये, तिथं जाऊ नये, हे करू नये, ते करू नये, असं केल्याने हे होणार, तसं केल्यानं ते होणार. आणि शक्यतो कोणीच लक्ष देत नाही एवढं की आताची पिढी तर नाहीच देत लक्ष, कारण आपण सायंटिफिक युगातले आहोत. मला असं वाटते सायंटिफिक युगही थोडंफार अध्यात्म मानतं, कारण डॉक्टर जेव्हा म्हणजे शेवटचा म ऑप्शन देतात तेव्हा म्हणतात की सगळं देवाच्या हातात आहे. सो ईश्वरी शक्ती कुठेतरी आहे हे सायन्स पण मानतं, याकडे पण तेवढंच लक्ष द्या, कारण आपण या छोट्या छोट्या गोष्टींकडे ना लक्ष देत नाही, या चुकांकडे लक्ष देत नाही आणि अशा वेळेला आपण सहज अडचणीमध्ये फसत जातो आणि आपल्या घरामध्ये या अशा गोष्टी नकारात्मकता आणत राहतात, कुठेतरी सकारात्मकता दूर होत राहतात, जेणेकरून आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकता निर्माण करायला सुद्धा आपणच जबाबदार आहे. हल्लीची आपली जी जनरेशन आहे ती असं झालेलं आहे ना की सकाळी उठायचे नियम राहिलेले नाही आहे. सकाळी कधीही कधी कुणी कधीही उठतं, घरातील मोठे व्यक्ती उठून जातात, छोटे व्यक्ती झोपून राहतात किंवा सगळेच झोपून राहतात, असंही होतं आजकाल. संध्याकाळी दिवा लावण्याचे टायमिंग काही हे नस आपल्या घरामध्ये आता बघूयात की आपल्या घरामध्ये नकारात्मकता कशी निर्माण होते. तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता आपणच निर्माण करतो. त्याचं म्हणजे उदाहरण म्हणजे आपण सकाळी न उठणं, आपण किती सकाळी लेट उठतो याकडे एकदा नक्कीच बघ. आपल्या घरामध्ये ना आपणच नकारात्मकता निर्माण करतो. तुम्ही म्हणाल कशी, तर बघा की रोज आपण सकाळी उठतो का याकडे लक्ष द्या. संध्याकाळी सकाळी आपण देवाजवळ दिवाबत्ती करतो का, किंवा आजकाल हल्ली कुठल्याही दिवशी काही केलं जातं, गुरुवारी मांसाहार केला जातो, जे म्हणतात की गुरुवारी दिवशी कुणीही मांसाहार करू नये शक्यतो. आणि त्यानंतर सूर्यास्त झाल्यानंतर आजी आजोबा सांगून गेलेले आहेत आपले की झाडू मारू नये, लक्ष्मी नाराज होते, लक्ष्मी निघून जाते. सो आपल्या या सगळ्या आदती ज्या असतात त्या आपल्या घराला कुठेतरी विनाशाकडे घेऊन जातात. घरामध्ये खूप लोकांच्या असं होतं की सणासुदीला किंवा शुभप्रसंगी खूप वादावादी होतात. सो असं कधीही करू नये, कारण शुभप्रसंगी सणासुदीला जेव्हा तुमच्या घरामध्ये भांडणं होतात तेव्हा तुमच्या घरातील लक्ष्मी निघून जाते आणि अलक्ष्मी प्राप्त होते त्या घराला.
त्यानंतर तुमच्या घरातील लक्ष्मी जर तुम्हाला टिकवून ठेवायची असेल ना तर खरंच खरकट्या हाताने कधीही पैशाला स्पर्श करू नये आणि अमावस्या पौर्णिमेला कधी केस कापू नये. म्हणूनच म्हणते मी की या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना या आपल्या वाडवडिलांनी, आजी आजोबांनी आपल्याला सांगितलेल्या आहे, फक्त आपण याकडे कधी लक्ष देत नाही आहे. म्हणून फक्त मी तुम्हाला या सर्व गोष्टी आठवण करून देत आहे. बघा या गोष्टींकडे ना कटाक्षाने बघा, कटाक्षाने याचं निरीक्षण करा. खरंच या गोष्टी आपल्याला काही हानिकारक ठरतायत का किंवा काही उपाय करून बघा, नक्की तुम्हाला जाणवेल की सकारात्मकता ऊर्जा येत आहे आणि नकारात्मक ऊर्जा निघून जात आहे. काही काही लोक तर इतके विचित्र असतात की अक्षरशः मंदिरात जातात, त्यांना मंदिरामध्ये जायला वेळ आहे पण तिथला प्रसाद खायला वेळ नाही आहे, प्रसाद न घेताच निघून येतात किंवा घेतलेला प्रसाद दुसऱ्या कोणाला देऊन टाकतात. सो असं कधीही करू नये, त्यामध्ये देवाचा अपमान होतो आणि आपल्याला जे मानसिक समाधान तर नाहीच लागत असं काही केलं तर, पण खूप काही अडचणीसुद्धा आपल्याला फेस कराव्या लागतात. अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्या आपल्या हातूनच सतत घडत राहतात व आपण कधी या गोष्टीकडे ना लक्षच देत नाही. मानते की सर्वांचं आयुष्य हे खूप धावपळीचं झालं आहे, स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळेनासं झालं आहे, पण मग आपल्या आयुष्यातील संकटं पण तेवढीच तीव्र व्हायला लागली आहे ना. एवढ्या ज्या गोष्टी मी सांगितल्या आहे त्या आपल्याकडून होत आहे, त्या टाळून जर आपण तेवढ्याच चांगल्या गोष्टीची सुरुवात केली तर मे बी सकारात्मकता ऊर्जा पण आपण आपल्या घरामध्ये आणू शकतो ना. म्हणजेच काय, तर ज्या गोष्टींचा सकारात्मक परिणाम होतो त्या गोष्टी करण्यावर भर द्यायचा. म्हणजे कसं की नकारात्मक गोष्टी कुठेतरी टाळल्या जातात आणि सकारात्मक परिणाम हा आपल्या घरामध्ये बघायला मिळतो. म्हणजे सकाळ संध्याकाळ म्हणतो आपण दिवाबत्ती करायची, त्यानंतर गुरुवारी मांसाहार करायचा नाही, सूर्यास्तानंतर घरामध्ये झाडू मारायचा नाही, खरकट्या हाताने लक्ष्मीला हात लावायचा नाही, त्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी कधीही पैसे मोजू नये. तुमचा खूप मोठा व्यवहार असेल, तुम्हाला दिवसभर तुमच्या उलाढाली होत असेल आणि तुम्हाला रात्रीच वेळ मिळत असेल तर थोडं सकाळी उठा किंवा मध्यरात्री तीन नंतर उठा, त्यानंतर तुम्ही ते हिशोब करा. पण झोपायच्या आधी हिशोब करू नये. खूप अशुभ गोष्ट मानली जाते की तुम्ही झोपायच्या आधी जर पैसे मोजत असाल तर. त्यानंतर सायंकाळच्या टाईमला कधीही कुणाला उधार देऊ नये किंवा उधारी घेऊ नये म्हणतात. तर तुम्ही बिझनेस करत असेल तर बिझनेसमध्ये या सगळ्या गोष्टी लागू पडतात, तुम्हाला त्यांना द्यावंच लागतं. तुम्ही साय संध्याकाळ व्हायच्या आधी तुम्हाला द्यायचंच आहे ना, तर तुम्ही संध्याकाळ व्हायच्या आधी पण देऊ शकता.
त्यानंतर जर तुम्हाला लक्ष्मीला प्राप्ती करून घ्यायची असेल घरामध्ये तर वर्षातून एकदा स्वतःच्या सहपरिवारासहित कुलदेवताला जाऊन या. कुठलीही टाळाटाळ न करता तुम्ही जेव्हा कुलदेवताला जाता तेव्हा तिथे अभिषेक करा, पूजापाठ करा. यामुळे काय होते की आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो, आपल्याला अलक्ष्मी पाहायला मिळत नाही. घरात जर सतत तुमच्या वादावादी होत असतील तर त्या कारणावर जरा विचार करा की होऊ शकते की तुमच्या घरामध्ये पितृदोष असू शकतो. तर पितृदोष थोडाफार दूर होतो जर तुम्ही सतत घरामध्ये डेली डेली उपाय करत राहिले. जर तुम्ही म्हणतात कावळ्याला घास द्यायचा, दररोज घास द्यायचा, त्या दररोजच्या घासामुळे तुमच्या घरातील पितृदोष नाहीसा होतो, हळूहळू हळूहळू नाहीसा होतो. कारण पितृदोष कधीही एका दमात किंवा लगेच दूर होत नाही, त्याला थोडा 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 करूनच संपवावा लागतो. त्यानंतर जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या नोकरीमध्ये, तुमच्या कुठल्याही प्रोफेशनमध्ये जर अडचणी येत असतील, सतत अडचणी येत असतील, तुम्हाला तुम्ही कंटाळून गेले आहेत त्या अडचणींना, तर तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, अठरावा अध्याय वाचा. तुम्ही तुम्हाला खूप मनशांती मिळेल, तुम्हाला मार्ग सापडतो एक प्रकारे. सो ते नक्की करा. आणि घरातील लक्ष्मी जर स्थिर राहावी अशी वाटत असेल ना तर घराकडे, साफसफाईकडे आणि घर आपलं आकर्षक दिसेल या गोष्टीकडे लक्ष द्या. घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्या मुख्य दरवाजाला हळदीचे लेपन करायचे. म्हणजे काय की हळद घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं, थोडं कुंकू टाकलं तरी चालेल, गोमूत्र टाकलं तरी चालेल, आणि त्याने थोडंसं आपला उंबरठा लेपून घ्यायचा, म्हणजे त्याला हळदीने रंगवायचा असं म्हणायचं आहे मला. आणि त्यावर तुम्ही कुंकू आणि स्वस्तिक काढू शकता. जेव्हा स्वस्तिक काढता तेव्हा साईडला दोन रेषा जरूर काढायच्या, कारण त्या मर्यादा असतात त्या स्वस्तिकाच्या. आणि स्वस्तिक काढताना अखंड काढायची आडवी रेष, कारण त्यामध्ये ब्रह्माजींचं वास्तव्य असतं, ते खंडित होता कामा नये. आणि एवढं करून तर बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच सकारात्मक परिणाम बघायला मिळेल. आणि निसर्ग ना आपल्याला सतत चांगल्या गोष्टींचा पण अनुभव देतो की तुम्ही हे सगळं करताना ना तुम्हाला आपोआप माहिती पडेल की तुमच्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडायला लागल्या आहेत, तुमच्यातला उत्साह वाढलेला आहे, नैराश्य निघून जात आहे, त्याचप्रमाणे तुमच्या अडचणी कुठेतरी कमी कमी व्हायला लागलेल्या आहे. करून बघा, नक्की परिणाम जाणवेल. श्री स्वामी समर्थ.